अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, प्रत्येक स्त्रीचा खरा दागिना कोणता हो, तर प्रत्येक स्त्रीचा खरा दागिना हे तिचं कुंकू किंवा तिचं सौभाग्य असतं. बघा, लग्नानंतर आपला पती आपलं आयुष्य बनतो, आपलं सर्वस्व बनतो. त्याच्या प्रत्येक दुःखात, त्याच्या प्रत्येक सुखात आपण त्याच्यासोबत असतो. तर त्याच्या दीर्घायुष्यासाठी बघा, कितीही भांडण झालं, कितीही वाद झाले तरीसुद्धा आपण एकत्र येतो, एकत्र संसार करतो. त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या सुखासाठी आपण सगळ्या स्त्रिया अनेक उपास तापास करतो, अनेक सेवा करत असतो. कोणत्या मंदिरात जरी गेलं तरीसुद्धा आपण स्वतःसाठी काही मागत नाही, फक्त माझ्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे किंवा माझा पती सुखी राहू दे, त्याला निरोगी आयुष्य लाभू दे, असंच आपण मागणं मागत असतो. कारण तो सुखी तर अर्थात आपण सुखी. बघा, उत्तम पती पत्नीचं उत्तम उदाहरण म्हणजे माता पार्वती आणि भगवान शिव. बघा, या दोघांची जी स्त्री सेवा करते तिला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो किंवा तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळतं असं म्हटलं जातं. आणि येत्या 8 एप्रिलला म्हणजे सोमवारी सोमवती अमावस्या आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघा, शनी अमावस्येपेक्षा सुद्धा सोमवती अमावस्येला अनन्य खूप महत्त्व आहे. तर या दिवशी जी स्त्री भगवान शिवांची आणि माता पार्वतीची सेवा करते तिला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळतं असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आपल्याला बघा, इतर दिवसादिवशी आपण सेवा करत असतो, उपास तापास करतो, पण अशा विशिष्ट तिथी दिवशी, विशिष्ट दिवसादिवशी आपण काही सेवा केली, उपास तापास म्हणजे उपाय केले, सेवा केले तर त्याचं शीघ्र फळ आपल्याला मिळत असतं, उच्च कोटीचं फळ तर आपल्याला मिळत असतं. म्हणून या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. आता प्रत्येक स्त्रीने आवर्जून ही सेवा आपण करायची आहे. तर आता सोमवती अमावस्ये दिवशी काय करायचं बघा, व्रत करायचं, सेवा करायची म्हणजे जास्त काही नाही, अगदी साधी सोपी सरळ सेवा आहे, साधं व्रत आहे, जास्त काही पूजा मांडणी नाही, निर्जळी उपवास नाही, असं काही नाही, फक्त साधं सोपं व्रत आहे, ते आपल्याला करायचं आहे. आता त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे. अर्थात तुम्हाला त्या दिवशी उपवास धरायचा आहे. जर तुम्हाला मेडिकली काही प्रॉब्लेम असेल, एखादी गोळी वगैरे तुम्हाला असेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. शुद्ध अंतःकरणाने मनापासून ह्या सगळ्या सेवा करा फक्त, पण उपवास केला तर अतिशय उत्तम. आता उपवास करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला नेहमीची देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर भगवान शिवांची तुम्हाला सेवा करायची आहे. आता भगवान शिवांच्या पिंडीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बघा, दर सोमवारी आपण अभिषेक करत असतो, पण हा अभिषेक तुम्हाला कच्च्या दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. कच्चं दूध आणि गंगाजल थोडं मिसळून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर म्हणजे मिसळा, नसेल तर फक्त कच्च्या दुधाने अभिषेक करा. आता अभिषेक करताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. 108 वेळा, जेवढ्या वेळ तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळ तुम्ही ह्या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर जे अभिषेकाचं जे तीर्थ आहे किंवा ते दूध आहे ते तुम्ही दोघांनी नवरा बायकोनी प्राशन करायचं आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर भगवान शिवांची तुम्हाला पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. आता पूजा करायची म्हणजे काय, त्यांना धूपदीप दाखवायचं, त्यांना बेलपत्र अर्पण करायचं, फुले अर्पण करायची आणि धूपदीप अगरबत्ती ओवाळून थोड्या अक्षदा वाहून त्यांना त्यांची अशी पूजा करायची आहे. त्याचबरोबर आता भगवान शिवांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला त्याचबरोबर माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची आहे. आता माता पार्वतीची पूजा कशी करायची, तर तिला फळे अर्पण करायची, फुले अर्पण करायची, त्याचबरोबर सिंदूर म्हणजे हळद कुंकू अक्षता वाहून फुले वाहून तिचीसुद्धा पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. आणि त्यानंतर माता पार्वतीला शृंगाराचं जे साहित्य असतं ते अर्पण करायचं. आता शृंगाराचं साहित्य काय म्हणजे थोडक्यात काय, माता पार्वतीची आपल्याला ओटी भरायची आहे. आता ओटीचं साहित्य पीस, नारळ, हळकुंड, सुपारी किंवा हळद कुंकू अक्षदा या सगळ्या वस्तू घेऊन माता पार्वतीची ओटी आपल्याला भरायची आहे. शुद्ध अंतःकरणाने मनापासून ही आपल्याला सेवा करायची आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला शिवचालिसा आणि पार्वती चालिसाचं पठण करायचं आहे. आता एकदाच हे पठण करायचं आहे, असे काही 4 पाठ करा 5 पाठ करा असं नाही, फक्त एकदाच तुम्हाला शिवचालिसा आणि पार्वती चालिसाचं पठण करायचं आहे. पठण करून झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा आहे, यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला जो शक्य असेल तो नैवेद्य तुम्ही दाखवा. मग खीर दाखवू शकता, जो काही गोड पदार्थ आहे, खडी साखर दाखवू शकता, साखर दाखवू शकता, तुम्हाला जो पॉसिबल होईल तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता आणि तो नैवेद्य तुम्ही दोघांनी मिळून वाटून खायचा आहे. त्यानंतर शेवटी महादेवांची आरती आणि माता पार्वतीची आरती करून तुम्हाला या व्रताची सांगता करायची आहे. बघा, एवढंच हे व्रत आहे, एवढीच पूजा आहे, एवढीच सेवा आहे, बाकी काही सेवा नाही, एवढंच हे व्रत आहे. अगदी साधं सोपं सरळ व्रत आहे, पण तितकंच प्रभावी आहे. आता हे सगळी सेवा तुम्ही घरात देखील करू शकता, मंदिरात देखील करू शकता. मंदिरात केली तर अतिशय उत्तम. आता ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला भगवान महादेवांच्या मंदिरात जाऊन मैदा, तूप, तांदूळ आणि साखर या गोष्टींचं दान करायचं आहे. आता या सगळ्याच गोष्टी दान करायच्या का नाही, जी पण यातली एखादी वस्तू तुम्ही दान केली तरी चालेल. बघा, या गोष्टी दान केल्याने तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होतं, त्याचबरोबर सौभाग्य, सुख, यश आणि पित्रांचा देखील आशीर्वाद यामुळे तुम्हाला प्राप्त होतो असं म्हटलं जातं. तर या दिवशी तुम्हाला गरजू, बघा ज्याला गरज आहे त्यालाच दान करा, ज्याला गरज नाही त्याला या गोष्टी दान करू नका. आणि त्याला दान केल्याने आपल्याला त्याचा काही फायदा पण होणार नाही. पण ज्याला खरंच गरज आहे, जे गरजू आहेत त्यांना जर या वस्तू दान केल्या तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि त्याचं पुण्य आपल्याला मिळेल आणि माता पार्वती आणि भगवान शिव देखील आपल्यावर प्रसन्न होतील. तर बघा, ही सेवा केल्याने पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळतो असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळी आपल्या बघा आयुष्यात पितृदोष असतो तेव्हा अनेक संकटांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. विवाह जमत नाही, मुलंबाळ होत नाही किंवा नोकरी लागत नाही, बऱ्याच समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. म्हणून ही सेवा केल्याने किंवा या गोष्टी दान केल्याने पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर माता पार्वती आणि भगवान शिवांचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. आता हे सगळं करून झाल्यानंतर, ही सगळी सेवा दानधर्म करून झाल्यानंतर, आता दानधर्म तुम्ही यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला जेवढा जमेल तेवढा तुम्ही करा, थोडा तरी करा. आता हे सगळं करून झाल्यानंतर माता पार्वती आणि भगवान शिवांना तुम्ही मनापासून प्रार्थना करायची आहे, जे काही मी आज व्रत केलं आहे त्याचं ते तुमच्यापर्यंत पोचू दे, माझा संसार सुखाचा होऊ दे, माझ्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे, माझ्या पतीला निरोगी आयुष्य लाभू दे, आमचा संसार सुखाचा होऊ दे, तुमचं जसं तुमच्या जशी दोघांची जोडी आहे तशी तसंच प्रेम आमच्यामध्ये राहू दे, तर असा आशीर्वाद मला द्या, असा आणि माझ्या पतीला देखील आशीर्वाद द्या, असं तुम्हाला भगवान शिवांना आणि माता पार्वतीला बोलायचं आहे. आणि ही सेवा केलेली तुमच्यापर्यंत पोचू दे असं देखील माता पार्वती आणि भगवान शिवांना बोलायचं आहे. आता हे सगळं अशी प्रार्थना करून झाल्यानंतर आता तुम्ही उपवास कसा करायचा, तर उपवास तुम्ही निर्जळी देखील करू शकता किंवा काहीतरी खाऊन देखील करू शकता. म्हणजे आता तुम्ही दूध घेऊ शकता, फळं घेऊ शकता किंवा खिचडी खाऊ शकता, शाबू भगर जे काही आहे ते खाऊ शकता. फक्त वरीचं जो भात आहे किंवा वरीचं तांदूळ जे आहे ते चालत नाही, अर्थात सोमवारला वरी चालतच नाही, पण या उपवासाला देखील ही वरीचा तांदूळ चालत नाही. मग तुम्ही दूध, फळे किंवा शाबू वगैरे खाऊन हा उपवास करू शकता, निर्जळी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर अगदी साधी सोपी सेवा आहे पण तितकीच प्रभावी आहे. ही सेवा जर तुम्ही कराल, हे व्रत जर तुम्ही सोमवती अमावस्ये दिवशी कराल तर 100% तुम्हाला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद माता पार्वती आणि भगवान शिवांच्याकडून प्राप्त होईल, तुमच्या पतीला दीर्घायुष्य मिळेल. खरंच सांगते, खूप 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 प्रभावी सेवा आहे. अगदी कमी वेळेला आपल्याला ही संधी मिळते. सोमवती अमावस्या काय सारखी सारखी येत नाही, पण ज्यावेळी येते त्यावेळी आपल्याला या संधीचं सोनं करायचं आहे आणि अर्थात ही सेवा देखील आपल्याला करायची आहे. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत रहा. श्रीस्वामीसमर्थ.